आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
जुमडे बंधूंची नवी संकल्पना, तिजोरी लॉकर सुविधा आता आपल्या शहरात. गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर जुमडे बंधूंनी आपल्या शहरातील नागरिकांसाठी एक वेगळी व अत्याधुनिक संकल्पना घेऊन येत आहेत, तिजोरी लॉकर सुविधा. वैशिष्ट्य: आपल्या सोयीची तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास सेवा, कुठल्याही दिवशी कधीही. बँकेसारखा वेळेचा अडथळा नाही, सुट्टीची चिंता नाही. कुठल्याही बँकेपेक्षा अति मजबूत स्ट्रॉंग रूम लॉकर सुविधा. आर सी सी बांधकाम व C H U B B सेफास इंग्लंड कंपनीचे सातशे किलो वजनाचे हेवी लॉकर. पाचशेहून अधिक विविध प्रकारचे लॉकर उपलब्ध. सी सी टी व्ही कॅमेरे, emergency alarm, sensors, face reading, thumb verification शिवाय प्रवेश नाही. उच्चस्तरीय सुरक्षा हमी. लॉकरला अनलिमिटेड व्हिजिट फ्री. आपलीच आपल्यासाठी सुरक्षित आणि विश्वासार्ह तिजोरी. तर आजच या सुवर्णसंधीचा लाभ घ्या. पत्ता: ओमकार पॅलेस, दत्त कॉलनी, गोरक्षण संस्थांच्या मागे, अकोला. मोबाईल नंबर पंच्याहत्तर सतरा चौतीस नव्याण्णव नव्याण्णव.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.